सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांमुळे भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलंय. अनेक योजनांची अंमलबजावणी केल्यामुळे तसंच सुधारणा आणि उपक्रमांमुळे प्रत्येक नागरिकाचं दैनंदिन जीवन सुलभ, सोपं आणि अधिक सुरक्षित आणि अधिक सन्मानाचं बनलंय. घेऊया याबाबतचा एक धावता आढावा.
गेल्या दशकाहून अधिक काळ भारताचा मध्यमवर्ग देशाच्या विकासगाथेच्या केंद्रस्थानी आहे. त्यांच्या आशा, गरजा आणि आकांक्षा केवळ ऐकल्याच गेल्या नाहीत, तर त्या पूर्ण करण्यासाठी हेतुपुरस्सर कृतीही करण्यात आली. कर सवलतीपासून ते त्यांच्या हातात अधिक पैसे येण्यापर्यंत, गृहनिर्माण आणि आरोग्यसेवेपासून ते शहरी वाहतूक आणि डिजिटल सुविधांपर्यंत, निवृत्तीवेतन योजनांपासून ते वृद्धापकाळात सुरक्षिततेच्या आश्वासनापर्यंत, गेल्या अकरा वर्षात लाखो लोकांचं जीवन सोपं, सुलभ, न्याय्य आणि अधिक सन्मानाचं बनवण्यासाठी सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक प्रयत्न सरकारकडून करण्यात आले. सरकारनं लाल फितीत अडकलेला कारभार कमी केला आहे आणि नियम सोपे केले आहेत, तसंच दैनंदिन व्यवस्था सुधारल्या आहेत. गेल्या अकरा वर्षात सरकारनं मध्यमवर्गीयांच्या जीवनात खरा बदल घडवून आणण्यासाठी प्रतिकात्मक उपाययोजनांपलीकडे जाऊन काम केलं आहे. प्राप्तिकर दर कमी करण्यापासून ते परतावा सुलभ करण्यापर्यंत नागरिकांच्या कमाईचा अधिक भाग बचत होईल या मूळ कल्पनेशी प्रत्येक पाऊल जोडलं गेलं आहे. वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न असलेल्या व्यक्तींना आता भांडवली नफा यांसारख्या विशेष उत्पन्नाव्यतिरिक्त कोणताही उत्पन्न कर भरावा लागणार नाही. सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी एक मोठं पाऊल उचलत केंद्रीय मंत्रिमंडळानं युपीएस म्हणजेच एकीकृत निवृत्तीवेतन योजनेला मंजुरी दिली. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत एक कोटी सोळा लाखांहून अधिक घरं मंजूर करण्यात आली आहेत. यातील त्र्याण्णव लाख घरं आधीच पूर्ण झाली आहेत किंवा हस्तांतरित करण्यात आली आहेत. स्मार्ट सिटी अभियानानं सात हजार पाचशे पंचेचाळीस मंजूर प्रकल्पांपैकी त्र्याण्णव टक्क्यांहून अधिक प्रकल्प पूर्ण करून पायाभूत सुविधांमध्ये बदल घडवून आणला आहे. मेट्रोचं जाळं एका दशकात चौपट झालं आहे. दोन हजार चौदामध्ये मेट्रो मार्ग दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर होता. दोन हजार पंचवीसमध्ये मेट्रो एक हजार किलोमीटरहून अधिक मार्गावर धावते आहे. उडान योजनेखाली सामान्य लोकांसाठी विमान प्रवास परवडणारा आणि सुलभ बनवला आहे. अठ्ठ्याऐंशी विमानतळ सव्वा सहाशे मार्गांनी जोडले आहेत. प्रधानमंत्री जनआरोग्य योजना जगातील सर्वात मोठ्या सार्वजनिक निधीतून चालणाऱ्या आरोग्य विमा योजनांपैकी एक म्हणून उदयाला आली आहे. एक्केचाळीस कोटींहून अधिक आयुष्मान कार्ड जारी केले आहेत. जनौषधी केंद्रांची संख्या आता सोळा हजारांहून अधिक आहे. दर्जेदार औषधं ऐंशी टक्क्यांपर्यंत स्वस्त झाली आहेत आणि जीवनावश्यक औषधं सामान्य नागरिकांच्या आवाक्यात आली आहेत. गेल्या अकरा वर्षात भारतातील डिजिटल प्रशासन मध्यम वर्गाच्या सक्षमीकरणाचा एक मजबूत आधारस्तंभ म्हणून उदयाला आला आहे.
सुलभ, कार्यक्षम आणि पारदर्शक डिजिटल सेवांसाठी सरकारच्या केंद्रित प्रयत्नांमुळे नागरिकांचा राज्यांशी संवाद साधण्याचा मार्ग बदलला आहे. डिजी लॉकरसारख्या मंचामुळे कागदपत्रांच्या प्रत्यक्ष प्रती बाळगण्याची किंवा सादर करण्याची गरज कमी झाली आहे. बावन्न कोटींहून अधिक वापरकर्त्यांनी यावर साइन अप केलं आहे. यातून या सेवेची उपयुक्तता अधोरेखित होते. आठ कोटींहून अधिक वापरकर्त्यांसह उमंग ॲप दोनशेहून अधिक विभागांकडे एकाच ठिकाणी सेवा देतं. आता एकशे एक्केचाळीस कोटींहून अधिक नागरिकांना आधार सेवा प्रदान करत आहे. कल्याणकारी वितरण सुलभ तर आर्थिक गळती कमी झाली आहे. निपक्षता आणि सुलभतेवर लक्ष केंद्रित करून सरकारनं लाखो मध्यमवर्गीय कुटुंबांना आत्मविश्वासानं भविष्याचा सामना करण्यासाठी अधिक सुसज्ज केलं आहे. या सातत्यपूर्ण आणि विचारशील दृष्टिकोनामुळे मध्यमवर्गीयांचं जीवनमान बदलत आहे आणि सतत प्रगतीसाठी एक मजबूत पाया रचला आहे.
भारतीय.